भैया, आलात तुम्ही? अगदी दिलेल्या शब्दाप्रमाणे वेळेत आलात. मला माहिती होतं आज तुम्ही नक्की याल म्हणून.
आपल्यासाठी दुसऱ्याला तिष्ठत ठेवणं मला आवडत नाही.
म्हणजे कळलं नाही मला तुमचं बोलणं.
सुजा, मला तुझा स्वीकार करता येणार नाही.
काय काय सांगतात तुम्ही हे?
एक्सक्यूज मी सुजा, खरंच मी दिलगीर आहे.
शेवटी मामांचे शब्द खरे ठरलेच. शेवटी तुम्ही सुद्धा माझा विश्वासघातच केला.
अगं सुजा, माझं थोडं ऐकून तर घे.
मला तुमचं काही ऐकायचं नाहीये. चालते वा इथून तुम्ही.
आता तिच्या डोक्यात पॅट आली ती. पॅट पॅट आता दुसरा कोण येतोय?
हा. हो.
आता उचलून
सुजा, ए सुजा,
आता ती चालावली.
कोण आहे? तू तू का नाही तिथे? जा, चालतो हो इथून.
अगं पण असं अचानक काय झालं?
सुजा? कोण सुजा? मी नाही ओळखत सुजाला. हे बघ, या जगात जर तुला चार दिवस जगायचं असेल ना तर चालता हो इथून, नाहीतर इथेच गारद करेन तुला मी.
मी असा अन्याय तरी कोणता केलाय तुझ्यावरती?
अन्याय? अरे कुठल्या तोंडाने बोलतोयस तू? हरामखोरा, अरे विश्वासघातकी आहेस रे तू. नीचाहून नीच माणूस आहेस तू. जा, तोंड काळा कर तुझा इथून.
माझ्याबद्दल कुणी काय वाईट सांगितलं का तुला?
मला नाही माहिती.
मग मग माझ्याबद्दल राग का असा तुझा?
हरामखोरा, तोंड बंद कर पहिलं तुझं.
अगे जा घे, कोण घाबरताय तुला? हा प्रशांत एवढा सीधा साधा माणूस नाहीये, फार मोठा खतरनाक आहे. विचार करून उत्तर देते म्हणालीस ना, पळवाटा शोधशील तर याद राख,
म्हणजे काय करणार आहेस तू?
ते कळेलच थोड्या वेळात.
हे बघ, मी तुला अजूनही एक संधी देते, उगाच माझ्या हातून मारू नकोस तू.
तुझ्या हातून मारायला मी काय तेवढा नेबळट आहे? बऱ्या बोलानं मला होकार दे, न पेक्षा बळजबरीने इच्छा पूर्ण करावी लागेल मला.
अरे हिम्मत असेल ना तुझ्यात तर पुढे ये. काय गंगा नागा कुत्र्यासारखा.
ए आई शपथ, बोल आता.
अगं उत्तर.
अरे
या अगं तुझ्या पोरी, अगं पोरी काय करतेस हे?
सोडणार नाही तुला.
अगं
अगं अगं पोरी काय करतेस हे? पोरी!
काकी जावा.
अहो काय काय करताय तुम्ही?
ए, चालता इथून.
प्रशांतराव, तुमच्या मी पाया पडतो, पण कृपा करून तुम्ही इथून निघा, नाही नको तर अनर्थ घडेल.
नाना भटजी मी जातो, पण या तुमच्या पोरीला सांभाळा. हिने जातीवंत जरी काय सर्पाला डिवचलाय, एक दिवस तो नक्कीच डंक करणार.
जा.
अगो कशाला वाटेल गेलीस तू त्यांच्या? अगं याचा परिणाम काय होईल तुला ठाऊक आहे का?
ते काय येऊ दे नाना,
थोडीशी पिया.
पहिल्यांदा डॉक्टर ब्रँडीकडे वर.
डॉक्टर ब्रांडी? अगं काय बोलतेस काय पोरी, काय बोलतेस? चल चल आपण डॉक्टरकडे जाऊन येऊया, चल बघू.
अहो नाना भटजी, मला डॉक्टर नकोय.
मग काय पाहिजे ग पोरी, तुला काय पाहिजे?
सांगू, मला डॉक्टर ब्रँडी हवी.
अगो अगो हे विष मी माझ्या हाताने आणून नाही देणार तुला.
नाना भटजी, हे विष वाटत तुम्हाला? मग थांबा, मी तुमच्यासाठी एक पवित्र अमृत घेऊन इथेच थांबा.
अगो अगो पोरी, अगो पोरी, काय करावे या पोरीला? दारू प्यायला पण लागली. आता काय करू मी? कसे इथे लग्न लावून देऊ? आ लोक थुंकतील माझ्यावर. अगं अगं पोरी, काय करतेस हे? अगं काय करते पोरी?
ना ना, हा चाकू हातात घ्या.
काय? अगं चाकू हातात घेऊ? अगं तो कशाला?
उगाच आरडाओरडा करायचा नाही. हा चाकू घ्या
नको नको.
आणि माझ्या काळजात घुसवा.
अगं पोरी, काय करायला सांगतेस तू मला?
अहो, तुम्ही जन्म दिलात ना मला.
अगं पोरी, अगं काय करतेस तू हे?
चुप! तुम्ही ऐकलं नाहीत ना तर तुमच्यासारख्या जन्मदात्याचा खून करेन मी.
अगं पोरी, काय ग पोरी, काय करतेस तू माझे?
मग हा चाकू घ्या.
नाही नाही पोरी, हे पाप मी करणार नाही.
नाना भटजी, अहो हे पाप तुमचंच आहे. तुम्ही सर्वस्वी जबाबदार आहात याला. मुकाट्यानं हा चाकू घ्या, नाहीतर हा चाकू पहिल्यांदा मी तुमच्याच काळजात घुसवेल.
अगं पोरी, अगं घुसाव घुसाव माझ्या पोटात हा चाकू. अगं ज्याने पाप जन्माला घातले त्याने तरी काय जगावे या समाजात? हा. पोरी.
असले रस्त्यावरची फाटकी नाती जोडायची नाही येत मला. तुझं कल्याण हो अगर न हो, मला काही कर्तव्य नाही त्याच्याशी. माझ्या भावाला मोहजाळ्यात पकडून त्याच्या भवितव्याचा मात्र मातेरे केलंस तू. तुझ्यासारखी देवदासी कधी सोन्याचा संसार करू शकणार नाही. सुवासिक फुलंही हृदयाशी कवटाळायची असतात, घाणेरीची नव्हे.
शक्य नाही, शक्य नाही नाना भटजी, हे लग्न होणं शक्य नाही. सुजाता एक देवदासीची मुलगी आणि ती जन्मभर देवदासीच राहणार, देवदासीच राहणार आहे ती.
अरे शेवटी एका देवदासीची मुलगी आहे, एवढं लक्षात ठेव. आणि ही आपल्या जातीवर गेल्याशिवाय राहणार नाही. आता तुझ्या डोळ्यांना सगळे हिरवं हिरवं दिसतंय, पण काही क्षणच तुझ्या डोळ्यावरची ही उन्मादाची नशा उतरली की हेच हिरवेपण लालबुंद ज्वालाने जळत असलेले तुला दिसेल आणि मग शुद्धीवर येशील तू. सुवासिक फुलंही हृदयाशी कवटाळायची असतात. तुझ्या डोळ्यावरची ही उन्मादाची नशा उतरली की हेच हिरवेपण लालबुंद ज्वालाने जळत असलेले तुला दिसेल आणि मग शुद्धीवर येशील तू.
सुजाता एक देवदासीची मुलगी आणि ती जन्मभर देवदासीच राहणार, देवदासी.
तुझ्या ती हिरवी अशी नशा उतरली की हेच हिरवे घाणेरीची नव्हे, लालबुंद ज्वालाने जळत असलेलं तुला दिसेल आणि मग शुद्धीवर येशील तू.
राहणार आहे ती. सुजाता एक देवदासीची मुलगी आणि ती जन्मभर देवदासीच राहणार, देवदासीच राहणार आहे ती. पोरी, आता गोका थांबलेस? हा, काय करायचा विचार आहे तुझा? पोरी, पोरी घुसव माझ्या काळजात.
नाना, नाही नाना, मी तुम्हाला नाही मारणार. अहो, मी तुम्हाला मारलं तर तुमचं सौभाग्य जाईल. त्यापेक्षा त्यापेक्षा मीच माझा चाकू काळजात घुसवते.
पोरी, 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 काय केलं रे पोरी? अरे पोरा, अरे पोरा, काय केलं रे पोरी? पोरी, काय केलंस ग? काय केलंस पोरी? काय केलं? काय करू रे?
संपला.
चला.
पुढचा का दाखवलंच नाही आता? असा कसा?
जिवंत आहे
मग झाले ते सत्तावन्न
एवढाच.
जरा जरा मी दिवा जसा विझताना,
नावाप्रमाणेच संपवायला लागणार.
तेजसबाई हसेल.
अखेरची भेट आपली या उदास खिन्न क्षणा.